महाराष्ट्रातल्या माणसाला तुमचा आशीर्वाद आहे बाबा.
आमचा काय आशीर्वाद आहे? जोग महाराज बसले.
नाही नाही नाही.
नाही नाही, बाबाचा आशीर्वाद.
ज्ञानेश्वर महाराज
जोग महाराजांच्या गादीवर तुम्हीच आहेत आता.
आता गादीवर आपण तो आम्ही आपले सेवक आहोत गादी
नाही, बरोबर आहे बाबा. मामांचं रूप म्हणजे तुमचं रूप.
आमचं काय?
तुमच्या रूपानच मामासाहेब आहेत.
मामासाहेब सामान्य नव्हते बघा. मोठ्या माणसाच्या तोंड ऐकलं आम्ही. जगातला तिसरा तत्ववेत्ता होता, नुसतं भारताचा नाही, कुठला जगात.
वा.
हे डॉक्टर राधाकृष्णांनी त्यांचं वर्णन केलं आहे.
वा.
डॉक्टर राधाकृष्णन म्हणजे पहिला तत्ववेत्ता भारताचा,
वा. वा.
राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन.
हो.
आणि त्यांनी वर्णन केलं मामाचं तिसरा तत्व.
वा.
विद्वान विद्वानाला जाणता.
हो.
म्हणजे अशी माणसं संस्थेला लाभली.
हो.
हे संस्थेचं भाग्य.
हो. त्यांची पुण्याई मोठी खूप.
जबरदस्त आहे.
त्यांचंच रूप तुमच्यामध्ये आहे बाबा.
आमचं काय
<laughs>
नागपूरला व्याख्यानं केली ना तीन, आम्ही होतो त्यावेळेला. सगळे नागपूरचे लोक म्हणजे काही सामान्य का, प्रज्ञा भारती तो कोणी कोणी ना साहित्याचार्य बाळशास्त्री हरदास कोणी. आता मामाने व्याख्यानं केली ना, शेवटी इतकी गर्दी झाली की बाहेर हे सोडून मंडप द्यावा लागला, इतका समाज जमायचा. मामा म्हणले जरा त्यांच्याकरता सोय करा तुम्ही.
बरोबर आहे.
आणि ते व्याख्यान इतकी गाजली, त्याचं पुस्तक आहे ना
जे बाबा आहे, काढले आपण संस्थेने.
आपलं आणि प्लेटो आणि
संस्थेने काढले. ज्ञानदेव.
ज्ञानदेव.
यांचे
ते पण आहे, काढले.
आणि एक आपल्या वारकरी संप्रदायाचा इतिहास
इतिहास आहे.
प्रस्तावना तर इतकी आहे, अपूर्व आहे.
प्रस्तावनेचाच ग्रंथ आहे एक.
ग्रंथच आहे.
प्रस्तावनेचाच ग्रंथ आहे एक. खूप अलौकिक ग्रंथ आहेत ते. त्या ग्रंथावरून मामांची उंची कळते बाबा, ते वाचल्यानंतर पूर्ण. लय सुंदर ग्रंथ आहे.
सखोल अभ्यास आहे.
हो, सखोल.
आणि संस्था मामाची म्हणून त्यावेळेला ओळखलं जायचं.
हो.
कोणाची?
मामांची.
मामाची.
जी, बरोबर.
इतकी अंत्ययात्रा आजपर्यंत कोणाचीच नाही निघाली. अगदी पुण्यापासून तर आळंदीपर्यंत धारा होती.
जी.
वर पाऊस येत होता बघा.
हो.
पावसात लोक चालत होते.
त्यांचं जे आहे ना पुस्तक आहे.
हो आहे, वाचलंय मी. निवरगावकरांच्या ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही सांगता मामांच्या पुण्यतिथीला दरवर्षी थोडा का होईना पाऊस येतोच, तुम्ही सांगता कीर्तनात.
आणि नाना आम्ही होतो ना कोटेकर, त्या दिवशी आमचं ते ठरलेलं होतं, आज पाऊस येणार म्हणजे थोडा येणार.
हां. <laughs> आणि येतोच बाबा, त्या दिवशी येतोच.
संस्थेचं फाउंडेशन जबरदस्त आहे. साधी गोष्ट आहे काय, पुण्याबरोबर आळंदीला देह ठेवण्याकरता येणार, जावे त्याच्या वंश.
<laughs> बरोबर आहे.
म्हणून संस्थेमध्ये अजून काही नाही बघा, थोडे 4-5 वर्ष जाऊ द्या, 1000 विद्यार्थी येते.
येतील येतील बाबा, खरं आहे तुमचं बाबा, एकदम खरं आहे.
विद्यार्थ्याला समाधानाचं स्थान कोणतं आहे? एक संस्थाच आहे.
वा, आता 500 आहेत, काही कालानंतर 1000 होतेतच.
बरोबर, यांच्यासारखे संस्थेला मिळाले भाग्य आहे, भाग्य आहे.
बाबा आम्ही काहीच नाही कसं. नाही नाही नाही,
नक्कीच.
आम्ही काय नाही बाबा, सगळं तुमचा आशीर्वाद आहे, बोधेबाबांचा आणि तुमचा.
नाही, दोन्ही ग्रंथ पाठ असणारा विद्यार्थी आज किती आहे ना. कीर्तनकार पुष्कळ आहे, पण ज्ञानेश्वरी गाथा पाठ करणारा कीर्तनकार आहे, पण मालिका सुद्धा पाठ नाही.
आहे, बरोबर आहे.
काय नाही, असं पुस्तक घेऊन चालतात.
आहे आहे आहे.
कमी कमी आहे का, साधी पहिली मालिका सुद्धा काही नाही.
पाठ
पण नाही.
बोधेबाबांची कृपा सगळी ती विद्यार्थ्यावर, त्यांच्यामुळेच विद्यार्थी पाठ करतात ज्ञानेश्वरी गाथा,
खरं आहे, खरं आहे.
सगळे बाबांची कृपा.
त्या ब्राह्मणामध्ये सोय असते बघा, जो वेदपाठी असेल किंवा त्याच्यात करणार त्याच्यात सर्व सोयीची जबाबदारी ते घेतात. इथं आहे म्हणजे कुलकर्णीची हे आहे ना वेदपाठशाळा, ती सगळी व्यवस्था बाहेर जाण्याचं कामच नाही.
वेद पाठशाळा.
बरोबर त्यांना त्यावेळेला दूध व्यवस्थित अमकं तमकं.
वेद पाठ केल्यामुळे सगळी सोय.
नाही, वेदपाठी पोराची
हो,
करण्यासाठी, केल्यामुळं नाही,
करण्यासाठी
करतात.
करण्यासाठी.
करण्यासाठी.
त्याप्रमाणे आमच्या आपल्यात सुद्धा खंदारकर महाराज म्हणे जी योग्यता वेदपेठेची आहे तो वेदपाठ करतो. आपलाही पोरगा ज्ञानेश्वरी गाथा पाठ करतो. गाथा म्हणजे वेदच आहे. मग भेद करायचा काय? पण त्यांची व्यवस्था आहे कोणाची,
वेद पाठ करणाऱ्यांची.
आपल्या पोराची कुठं आहे का? डोंगरावर राहायचं, राहायला काय खोली आहे का? पाठ करणाऱ्याच्या ज्या मानाने व्यवस्था पाहिजे
जे बरोबर.
त्या मानाने व्यवस्था नाही, करत नाही.
नाही, बरोबर.
वेदपाठी पोरं बघत
वेद पाठ करणाऱ्याला खूप व्यवस्था, दूध तूप सर्व असतं चांगलं.
हा गाथा घोकावं लागते ना, उष्णता भरते ना,
हो, वेद गोखवावं लागतो. आपले विद्यार्थी मधुकरीची भाकरी खाऊन पाठ करतात.
मग तसं
<laughs> पण व्यवस्था व्हायला पाहिजे चांगली.
व्यवस्था व्हायला पाहिजे.
तूप वगैरे मिळालं पाहिजे विद्यार्थ्यांना, बदाम वगैरे चांगला पदार्थ मिळाला पाहिजे.
साहित्य ज्ञान जिवंत ठेवतो ना.
हो,
गाथा ज्ञानेश्वरी काय ठेवतो, मग त्याचे उपकार आहे ना आपल्या संप्रदायावर.
जेवण ठेवतो. खूप उपकार आहेत.
शृंगेरी पीठाचे साधा भगवद्गीता पाठ 1 2 4 श्लोक विचारायचे. भगवद्गीता पाठ आहे का? शृंगेरी पीठाचे शंकराचार्य किती 2-4 श्लोक विचारायचे.
हो,
21,000 रुपये आहे.
बक्षीस देतात.
किती त्या काळात?
21,000 रुपये.
काही तुमची ठेव आहे का?
नाही, नाही. कोणी कुठल्या प्रांतातला विद्यार्थी असो.
त्याचा अर्थ असा, गीता जिवंत ठेवली पाहिजे.
वा,
पैसा किती खर्च हो, पण गीता काय झालं पाहिजे.
जिवंत ठेव.
जीवन ठेवणारा पाहिजे कायम.
श्रीमद भागवत गीता म्हणजे सामान्य ग्रंथ आहे का?
नाही, बरोबर.
700 श्लोकाचा आहे म्हणून आपल्याला त्याचा लहानपणा वाटत आहे. भरपूर श्लोकाचा असला तर मोठेपणा वाटतो. पण 700 श्लोकामध्ये जे ज्ञान आहे ते सगळ्या वेदातलं ज्ञान आहे,
वा
महाभारतातलं ज्ञान आहे.
वा वा.
गीतेची महती वाचा ना तुम्ही.
हो, आहे बाबा. सर्वोपनिषदो गाव.
बाबा अनायासे आपल्या याच्यामध्ये गीता पाठे पोर आहे.
जी बाबा.
हे आपलं ऐश्वर आहे.
हो,
संस्थेचं काय आहे मग करा ना.
ऐश्वर आहे पाठांतर करणारे विद्यार्थी म्हणजे. हो. <laughs>
कीर्तन करायचं काय मोठं विशेष आहे? विशेष आहे म्हणा, मोबाईलवरूनही कीर्तन करता येते.
बरोबर आहे.
हे ग्रंथ जीवन ठेवणं म्हणजे मोठी अवघड गोष्ट आहे.
अवघड आहे.
आयुष्यभर जीवन ठेवायचं पाठ करून परत सोपं नाही ना.
सगळं जीवन घालावं लागतं ना.
जीवन घालावं लागतं सर्व आयुष्य.
तुम्हाला त्याचा अनुभव आहे का? आम्हाला काय आहे?
<laughs> नाही नाही, तुमच्याच कृपेने सगळं बाबा.
कठीण आहे ना एवढा गाथा जिवंत ठेवायचं म्हणजे.
बरोबर आहे बाबा.
3 वर्ष पाठ करण्याकरता, 10 वर्ष त्याला जिवंत ठेवण्याकरता.
बरोबर आहे.
किती वर्ष?
10 वर्ष.
खंदारकर महाराजांनी सांगितलं होतं आम्हाला.
हो.
त्यांनी गाथेवरती भाष्य लिहिलं आहे, ज्ञानेश्वरीवरती, आपल्या भागवतावरती. त्यावेळेला ते त्यांना काय कळत कोण माहिती, आता आपण जातो का काय होतो. मग आम्ही आपले भोले बाबा होते, आणखी 2-4 लोक होते, टेंभोकर वगैरे, आमची संभावना केली होती. स्वतः आरती करून ओवाळायला लागलं आम्हाला. आम्ही म्हणलं, महाराज असं काय करता तुम्ही, हे बरोबर नाही. ते म्हणे पहा, पहिले वैदिक लोकांचं स्वागत केलं होतं. कोणाचं? हे पोरं बिरं कोणाचे?
वैदिक लोक, ब्राह्मणाचे.
ते दक्षिणा काय. मग आम्हाला महाराजांनी स्वतः फेटे बांधले होते. आम्ही म्हटलं महाराज हे उलटं व्हायला लागलं. ते म्हणे पाय का, जेवढी योग्यता वेद पाठ करणारी झाली तेवढीच योग्यता ज्ञानेश्वरी गाथा पाठ करणारी.
वा. कंदराकर महाराज म्हणायचे.
खंदारकर महाराजांचे वाक्य आहे त्यांचे.
असं आहे.
जेवढी योग्यता कोणाची
वेद पाठ करणाऱ्याची.
वेद पाठ कर तेवढीच योग्यता कोणाची आहे ज्ञानेश्वरी गाथा म्हणजे वेदच आहे.
ज्ञानेश्वरी गाथा पाठ करणारे. वा.
गायली पुराणी
तुका म्हणे वेदवाणी.
वेदवाणी.
वेदवाणी. म्हणून ज्ञानेश्वरी गाथा पाठ करणारा पोरगा सामान्य समजू
नका.
काय,
<laughs>
पण आपल्या लोकांमध्ये पाहिजे तेवढं महत्त्व देत नाही.
देत नाहीत संप्रदायात. बरोबर आहे. संप्रदायात महत्व नाही तेवढं त्यांना.
कदम माऊलीचं महत्त्व कुठे लोकांना कळालं का? डॉक्टर साहेब सांगे, म्हटलं कदम माऊलीचं महत्त्व कळालं का?
<laughs> संस्थेमुळं संप्रदायामध्ये गाथा ज्ञानेश्वरी पाठ करणारी मुलं तयार होतात, नाही तर महाराष्ट्रात कुठं विद्यार्थी नाही सापडणार पाठांतरवाले. हे संस्थेचे उपकार,
भयंकर.
नाहीतर कुठं भेटणार नाही.
तुम्ही बाय दुसरीकडे कीर्तन करा, 10 टाळकरी मिळत नाही. आणि त्याच्यातही सुद्धा कोणी 40 वर्षाचा तर कोणी 50 वर्ष. आपल्याला दया आहे धस्ती बसून जाणं.
<laughs>
आणि तर बघा तुम्ही 400 पोरं उभे राहते ते.
जी.
तरुण कुठं उभं राहते? तर शाळेत शिकणारा पोरगा कुठं उभा राहतो?
नाही होत.
संस्थेची पुण्य आहे.
संस्थेचं
दिसतो का एखादा तरी वयस्कर? वयस्कर दिसतो का म्हटलं?
नाही नाही नाही.
हा तरुण वर्ग आहे. जोग महाराजांचा प्रसाद आहे, जोग महाराजांचा प्रसाद आहे.
वा वा.
हा इतका टाळकरी भेटतो कुठं कोण?
नाही.
टाळ संपतात.
नुसतं कीर्तनकार,
संप
बसून राहा, उभे राहा.
कीर्तनकार आणि टाळकरी पाहिले की तू भारावून जातो. मोठे खरं ना आहे का कुठे एवढं तर बरं. आणखी सगळे समान वयामध्ये सगळे.
सण आहेत.
ते संस्थेचे काय हाकलून दिला तरी पोरगा जात नाही,
<laughs>
आणि दुसरीकडे सर्व सुविधा आहे तरी येत नाही.
बरोबर. जोग महाराजांची शक्ती.
मला ते साधक आश्रमात 4 पोरं मिळाल्या बघा शिकवायला,
मिळत नाहीत.
आणि ते 130 पोरं विचारसागराला आहे.
आहेत आहेत. साधकासमोर चार नाहीत, कोणीच नाही, बंदच आहे.
असं ना, आता तर फार बंद पडायचं.
जोग महाराजाची बंद आहे.
हो.
नापास झाले तरी श्रवण करतात, येतातच. इतकी गर्दी पाठाला, नापास झाले तरी येऊन बसतात, येतातच भजनाला ते.
ते काही नापास झालेले पोरं होते ना, काही 25 काही 20-25, ते सुद्धा विचारसागराला बसले.
जी. बसले बसले बसतात बाबा. आणि चांगलं समजतं त्यांना, चांगले मार्क पडतात, चांगलं समजतं.
सांगायचं आता सर्वांगपूर्ण संस्था झाली, सर्वांगपूर्ण संस्था झाली.
सर्वांग पूर्ण झालं.
आता चाली बिली आपली परमेश्वर बुवा शिकवतात.
सुंदर एकदम.
शिवाजी आपला
पकवाज शिकवतात. सर्वांगीण झाले, सर्व विषय आहेत.
बरोबर ना, संस्कृतपासून तो त्याच्यापर्यंत
सर्व आलं त्यामध्ये.
पाठ म्हणून घेतात सगळं जग.
हो वा. मग काय.
पाठांतर असताना आमच्याकडे ते सांगतात.
आणि जेवायला किती आहे?
हां.
संस्थेत जेवत नाही.
नाही, जेवतो की बाबा, जेवतो. जेवतो. तुमचा आशीर्वाद आहे सगळ्यांना.